आगामी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शिरोळ तालुक्यातील पूर येणाऱ्या ठिकाणांना भेट देऊन पाहणी केली. यावेळी नृसिंहवाडीमध्ये यांत्रिक बोटीतून बचावाची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर महसूल आणि पोलीस प्रशासनानं सज्ज राहावं असं जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस. कार्तिकेयन यांनी सांगितलं.
जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस. कार्तिकेयन यांनी आज शिरोळ तालुक्यातील पूर येणाऱ्या गावांना भेटी देऊन सूचना केल्या. आपत्ती व्यवस्थापन आणि वजीर रेस्क्यू फोर्सच्या वतीनं नृसिंहवाडी इथल्या कृष्णा पंचगंगा संगम घाटावर यांत्रिक बोटीद्वारे बचाव मोहिमेची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी येडगे यांनी स्वतः यांत्रिक बोटीत बसून नृसिंहवाडी दत्त मंदिर, कृष्णा पंचगंगा संगम घाट आणि कुरुंदवाड घाट परिसराची पाहणी केली. महापुराच्या पार्श्वभूमीवर नागरिक आणि जनावरांच्या सुरक्षेचा आराखडा तयार ठेवा, पूरग्रस्तांना स्थलांतरित करण्यासाठी यंत्रणा सक्षम ठेवा, पूरग्रस्तांच्या निवाऱ्याची सोय आणि आपत्ती व्यवस्थापन सज्ज ठेवण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या. यावेळी तहसीलदार अनिलकुमार हेळकर, वजीर रेस्क्यू फोर्सचे रौफ पटेल यांनी शिरोळ तालुक्यातील यापूर्वीचे mahapur आणि आपत्ती व्यवस्थापनाबाबत माहिती दिली. त्यानंतर कुरुंदवाडमधील सीताबाई पटवर्धन हायस्कूलमधील निवासी शेड आणि अनवडी पूरग्रस्त परिसराची अधिकाऱ्यांनी पाहणी केली. कवठे गुलंद इथल्या लालबहादूर शास्त्री हायस्कूललाही जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली. यावेळी चेअरमन सुरेश शहापुरे यांनी निवासी शेड, जनावरांच्या शेडबद्दल माहिती दिली. यावेळी प्रांताधिकारी मोसमी चौगुले, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नारायण घोलप, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, मंडल अधिकारी अमित पडळकर, तलाठी सदाशिव निकम, शिवप्रसाद चौगुले, राजू शिंदे यांच्यासह शासकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.